सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की आपण आपल्याकडे असलेल्या पैशाचं नियोजन, जसं गौरव सर सुरुवातीला म्हणाले, फायनान्शियल प्लॅनिंग. फायनान्शियल प्लॅनिंगचा सगळ्यात महत्त्वाचा पायाच मित्रांनो हा आहे की आपल्याकडच्या पैशांना आपण नाव दिलं पाहिजे. की माझ्याकडे शंभर रुपये आहेत, त्यातले दहा रुपये का होईना असे आहेत, हे दहा रुपये मी वयाच्या साठ वर्षापर्यंत किंवा जोपर्यंत काम करणं थांबवत नाही तोपर्यंत या दहा रुपयांना मी हात लावणार नाही, हा माझा रिटायरमेंट फंड. हे वीस रुपये माझे इमर्जन्सीचे, कधी लागले तर काढायचे पैसे. हे दहा रुपये फिरायला जाण्यासाठी, लाईफस्टाईल एक्सपेन्सेससाठी, हे दहा रुपये मुलाच्या शिक्षणासाठी, हे दहा रुपये मुलीच्या शिक्षणासाठी, हे वीस रुपये त्यांच्या दोघांच्या लग्नाच्या सोयीसाठी. असं जर ते शंभर रुपयाला नाव देऊन ठेवले असेल आणि त्या बास्केटमध्ये जितकी रक्कम जमली आहे तेवढीच मी वापरणार, अशी जर शिस्त स्वतःला लावली तर तुमच्याकडे रिटायरमेंटला देखील पैसे राहतील. हे जी चाळीशी आणि आजच्या आजची चाळीशी मधली जी पिढी आहे ना, त्यांना पी एफ, ग्रॅच्युइटी आणि जे प्रायव्हेट किंवा काही स्वतःचा व्यवसाय करतायत यांना कोणी पी एफ ग्रॅच्युइटी देणारे, काही रिटायरमेंट फंड कोणी आणून देणारे, पेन्शन देणारे नाही ना. म्हणजे आज जे पैसे मिळतायत त्यातनंच तुम्हाला तुमची पेन्शन निर्माण करायची आहे. काय होईल, आज जे तरुण कामाला लागतायत ना, लाख लाख सव्वा सव्वा लाखाच्या पॅकेजनी सुद्धा सुरुवात करतायत, दर महिन्याला सहा आकडी पगार घेऊन सुरुवात करणारी बरीच मंडळी आहेत. पण होतंय काय, तोच अख्खा पगार दिला जातोय. आता तर नियम इतके ओपन झालेत की तुम्ही पी एफ बी एफ जरी सांगितलात नका कट करू, तर ती परवानगी आहे की पी एफ तुमचीचा एम्प्लॉयर कापणार नाही, सगळ्याचा सगळा पगार देखील तुम्ही घेऊ शकता. आणि अनेक तरुण मंडळी आहेत जी अख्खाचा अख्खा पगार घेतात. आणि नवीन टॅक्स रिजिमनी तर अजूनच त्यांना हे दिले की टॅक्स बेनिफिट वगैरे काही घेऊ नका, सात लाखापर्यंत पूर्ण एक्झॅम्प्ट, टॅक्स स्लॅब्स लोअर करून दिलेले आहेत. त्यांना वाटतं कशाला हे पी एफ बी एफ मध्ये पैसे पण अडकवायचे, मी जॉब दोन वर्षानंतर स्विच केला, तीन वर्षानंतर शिफ्ट केला की ते पी एफ मधनं पैसे काढा घ्या, ही झंझटच नको, सगळे पैसे मीच घेऊन टाकतो आता. आणि त्यांची स्वप्न मोठी असतात. पहिलं कमवल्या कमवल्या काय घ्यायचंय बरं, कार तर झाली, पण पहिली गोष्ट काय घ्याल?
स्वतःला घर नसेल तर घर.
स्वतःला घर नसेल तर घर, तुला पहिल्या गोष्ट काय घ्यायला आवडेल?
आयफोन नाही,
मला त्याच्यात इन्व्हेस्टच नाही करायचं आयफोन मध्ये.
आयफोन नाही घ्यायचं, सोनं घेशील.
सोना घेऊ आम्ही.
क्या बात आहे, फारच संस्कारी आलेले आहेत आपल्या प्रोग्रामला, कोकणातली आहे, क्या बात आहे, I am very happy. पण मोस्ट ऑफ लोकांना
आयफोन हवा.
आई वडील घेऊन देणार नाही. काय दीड लाखाचा फोन काय वीस हजाराचा दिलाय ना, त्याच्यात पण चांगलं काम चालतं. सो दीड लाखाचा फोन काय आई वडील घेऊन देत नाहीत. जसा पहिला पगार मिळतो आयफोन घ्या, हवी तशी मोठी बाईक घ्या, नाही तर गाडी घ्या, सगळे ई एम आय लावून घ्या. ह्याच्यातनं होतं काय, कधी ना कधी लग्नाची वेळ येणार. आणि जशी ही काय नाव बरं बाळा तुझं, प्रतीक्षा, प्रतीक्षाने विचार करून ठेवला की मी सोनं घेणार, कधीतरी लग्नाची वेळ येणार, आई वडिलांच्या वेळेवरती लोड नको, थोडं सोनं माझ्याकडे पण असलं पाहिजे, असं प्रतीक्षाचा विचार आहे. तसं सगळेजण करत नाहीत. आणि त्या पॉइंटला काय आठवतं, जेवढे काय पैसे आहेत वापरून टाका, लग्न एकदम हळदी कशी आ. की मग आई वडिलांकडे बिचाऱ्यांकडे पैसे काय लागतात, ते काय म्हणू शकतात. तुम्ही म्हणाल माझी हौस आहे, मला डोली कशी पाहिजे अशी, की आई वडील कुठून पण कर्ज काढणार, कसंही करणार, पण तुमच्या लग्नात खर्च करणार की नाही. पण ह्या सगळ्या ह्याच्यातनं होतं काय, आर्थिक शिस्त टप्प्याटप्प्याला मोडली जाते. मित्रांनो, हीच आर्थिक शिस्त जपणं हा अत्यंत पाया आहे. आणि या सगळ्या गोष्टीकडे एक व्यावसायिक दृष्टिकोनातनं पाहण्याचं माध्यम म्हणजे म्युच्युअल फंड.
Sanvedan.